ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्राने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली. चाळीस टक्के शुल्क लावून करता येणार कांद्याची निर्यात. शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना मोठा दिलासा. कोकणात आज पुन्हा प्रचार सभांचा धडाका. नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंची सभा. मुख्यमंत्री शिंदे सुद्धा राहणार उपस्थित. तर विनायक राऊतांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे सावंतवाडी. आडवा आलास की गाडून टाकणार कणकवलीच्या सभेत ठाकरेंचं राणेंना आव्हान. तर नकली म्हणणारी बेअकली जनता पार्टी असं म्हणत मोदी आणि शहांवरही निशाणा. उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी दोनही उपमुख्यमंत्री प्रचाराच्या मैदानात. देवेंद्र फडणवीसांची साताऱ्यामध्ये तर अजित पवारांची वाईमध्ये सभा. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज बारामती दौरा. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी घेणार चार सभा. अजित पवार कुणाकर कुणावर निशाणा साधणार याकडे लक्ष. पोलीस शिपाई विशाल पवार मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण. फटका गँगने विषारी इंजेक्शन दिल्यामुळे मृत्यू न झाल्याची माहिती समोर. विशाल पवारने दिलेला जबाब खोटा. देशभर गाजलेल्या रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाची फाईल बंद. यानंतर वेमुलाचे कुटुंबीय राहुल गांधी राहुल गांधी आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांची घेणार भेट.